संस्थेच्या जनता विद्यालय आणि उच्च माध्यमिक विद्यालय वडनेर भैरव तसंच डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय व संशोधन केंद्र आडगाव यांच्या संयुक्त विद्यमानं, त्याचप्रमाणे चांदवड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्या वतीनं आपल्या देशाचे नेते आणि आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य मोफत सर्वरोग निदान शिबिर याचं आयोजन इथं आपण केलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सुनीलजी ढिकले साहेब, त्याचप्रमाणे सभापती बाळासाहेब आप्पा क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वासराव मोरे, उपसभापती डी बी अण्णा मोगल, चिटणीस दिलीपराव दळवी, या ठिकाणी उपस्थित असणारे संचालक संदीपजी गोळवे, त्याचप्रमाणे जगन्नाथजी निंबाळकर, या तालुक्याचे प्रतिनिधी आणि या कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर सयाजीराव गायकवाड, उपस्थित असणारे मेडिकल कॉलेजचे डीन डॉक्टर भामरे, डॉक्टर अलमाले, सर्वच त्यांची डॉक्टर टीम, त्याचप्रमाणे शालेय समितीचे अध्यक्ष आमचे सहकारी ॲडव्होकेट पोपटराव पवार, दिलीपराव धारराव, योगेशजी साळुंके, सुनीलजी पाचोरकर, पोपटराव पाचरकर, अंबादासजी मते, मंचावरील सर्व सन्माननीय सभासद, समोर उपस्थित असणारे सर्व सभासद, नागरिक बंधू भगिनी, त्याचप्रमाणे सर्व शाळेचे सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी बंधू आणि मित्रांनो, सर्वप्रथम मी आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचं अभिष्ट चिंतन करतो आणि त्यांना अजूनही परमेश्वराने दीर्घ आयुष्य द्यावं अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. संस्थेच्या इतिहासाबद्दल अध्यक्ष महोदयांनी सांगितलंच, 110 वर्षाची परंपरा आणि संस्थेची स्थापना या उद्देशाने झाली की ग्रामीण भागातील लोकांना, या ठिकाणी समाजातील सर्व तळागाळातल्या लोकांना, शेतकऱ्यांना, ज्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट आहे, जे मागासवर्गीय आहेत, अशा सर्व क्षेत्रातल्या मुला-मुलींच्या शिक्षणाची सोय करावी या हेतूनं संस्थेची स्थापना झाली. सुरुवातीला केवळ वसतिगृह आपण काढलं आणि नंतर मग संस्थेच्या मालकीचे स्वतःचे शाळा महाविद्यालय काढले. नंतरच्या काळामध्ये प्रोफेशनल कॉलेजेस आपण काढली, फार्मसी असेल, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, लॉ कॉलेज असेल, असे अनेक व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू केलं आणि खऱ्या अर्थाने शिक्षणाबरोबर वैद्यकीय सेवा पुरवणारी आपली संस्था ही पूर्ण जिल्ह्यामध्ये अतिशय प्रसिद्ध आहे. केवळ जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रातले एक अग्रगण्य शिक्षण संस्था म्हणून या संस्थेचं नावलौकिक आहे. आणि खऱ्या अर्थाने मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून आपल्याला लाखो गोरगरीब पेशंटची चांगली सोय या ठिकाणी करता येते. आपल्याकडे बहुतेक सरकारी योजना लागू आहेत. महात्मा फुले जनआरोग्य योजना आहे, सरकारच्या इतर योजना आहेत. या योजनांमध्ये बसणाऱ्या सर्व रुग्णांना आपण मोफत उपचार करतो. मग अगदी बायपास सर्जरी असेल, अँजिओप्लास्टी असेल किंवा दुसरे कुठल्याही शस्त्रक्रिया असतील, नी रिप्लेसमेंट असेल, हिप रिप्लेसमेंट असेल, गुडघे प्रत्यारोपण असेल, डोळ्यांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल, असे सगळे प्रकारचे ऑपरेशन्स आपल्या महाविद्यालयामध्ये हे योग्य पद्धतीने योग्य मोफत दरामध्ये केले जातात. या ठिकाणी योजनांमध्ये बसणाऱ्या सगळ्यांना ते मोफत असतात. इतरांनासुद्धा जे योजनेत बसत नाही त्यांनासुद्धा अत्यंत अत्यल्प दरामध्ये या सर्व शस्त्रक्रिया केल्या जातात. आणि याचा फायदा मग सांगितलं त्या पद्धतीने चांदवड तालुक्यातल्या लोकांना भरपूर होतो, कारण इथले लोक तसे जागरूक आहेत. हायवेवरती गाव आहे, तालुक्यातले बहुतेक गावं हे त्या ठिकाणी या वैद्यकीय महाविद्यालयाचा फायदा घेत असतात. आणि त्याच्यामध्ये डॉक्टर गायकवाडांचा त्या ठिकाणी मेडिकल कॉलेजमध्ये कायम चक्कर असतो, सर्व डॉक्टरांवरती लक्ष असतं, पेशंटकडे देखभाल केली जाते. आमचे अनेक बाकीचे संचालक मंडळी, पदाधिकारीसुद्धा वेळोवेळी हे त्या ठिकाणी मेडिकल कॉलेजमध्ये जात असतात आणि तिथं लक्ष देत असतात. पूर्वी आपल्या मेडिकल कॉलेजला 400-450ची OPD होती, आता ती 700, 750, 800पर्यंत पोहोचलेली आहे. जे ॲडमिट पेशंट आहे त्यांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. वेगवेगळे नवनवीन विभाग आपण सुरू केलेले आहे. कॅन्सरचा एक नवीन विभाग आपण आत्ताच सुरू केलेला आहे. त्या माध्यमातून लोकांची चांगली सेवा ही देण्याचा प्रयत्न आपल्या संस्थेच्या माध्यमातून होतो आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्हाला या ठिकाणी संस्थेत काम करण्याची जी संधी मिळाली त्यामुळं हे सगळं करता येणं आम्हाला शक्य झालेलं आहे. नवीन आता फिजिओथेरपी कॉलेजचे सुद्धा नवीन इमारतीचं काम हे आपण सुरू केलेलं आहे. एक वर्षभरामध्ये ती इमारत तिथं सुरू होईल. त्याचबरोबर आपल्या नर्सिंग कॉलेजमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांची संख्या आपण वाढवण्याचा प्रयत्न करतो आहोत. मेडिकल कॉलेजमध्ये आता MBBSला आपल्या 120 जागा आहेत पहिल्या वर्षाच्या, त्यासुद्धा 30ने वाढून आता येत्या जूनमध्ये ते 150 जागा होतील आणि 30 डॉक्टर आणखीन जास्त आपल्याला इथे त्यांना प्रवेश देणं शक्य होणार आहे. शेतकऱ्यांना आणि सभासदांना जास्तीत जास्त मदत व्हावी या हेतूनं आता आपल्या कृषी महाविद्यालयाच्या मदतीने सर्व सभासदांच्या शेतावरती येऊन माती आणि पाणी परीक्षणाचं कामसुद्धा आपण या ठिकाणी सुरू करणार आहोत. त्याच्याकरता कुठलेही पैसे घेणार नाही. आणि दिंडोरी तालुक्यापासून ही सुरुवात आपण केलेली आहे. आपले ॲग्रिकल्चर कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत ते त्या शेतकऱ्यांकडे जाऊन आपले जे सभासद आहेत त्यांच्या शेतावरती जाऊन माती आणि पाणी या दोन्ही गोष्टींचं परीक्षण करणार आहेत. त्याच पद्धतीने सर्व तालुक्यांमध्ये आपण अशा प्रकारे सभासदांकडे जाणार आहोत. त्याच पद्धतीने आज आणखीन संस्थेच्या वतीनं आपण एक रेडिओ स्टेशनसुद्धा लवकरच सुरू करणार आहोत. या ठिकाणी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा माहितीपर काही कार्यक्रम असतील, या सगळ्यांचा फायदा आपल्या स्वतःच्या रेडिओ केंद्राच्या माध्यमातून होणार आहे आणि त्याचंसुद्धा लवकरच उद्घाटन होणार आहे. मविप्र पत्रिका हा एक आपला नवीन उपक्रम आपण गेल्या 2 वर्षापासून सुरू केलेला आहे. सुरुवातीला आपण शिक्षण विषयाची एक मविप्र पत्रिका काढली होती, त्याच्यानंतर आरोग्य विभागातली एक मविप्र पत्रिका आपण या ठिकाणी काढलेली होती आणि आत्ता अलीकडच्या काळात दिवाळीच्या मध्ये आपण शेतीविषयक सुद्धा एक पत्रिका काढलेली आहे. यापुढचा जो अंक येणार आहे तो महिलांविषयक अंक असणार आहे. महिला सबलीकरणाकरता आपल्याला काय करता येणं शक्य आहे ती पत्रिकासुद्धा लवकरात लवकर येणार आहे. संस्थेच्या वतीनं आपण कॅलेंडरसुद्धा काढतो आहोत. मागच्या वर्षी पण काढलं होतं, यावर्षीसुद्धा अतिशय चांगलं असं देखणं मविप्र कॅलेंडर कालनिर्णय त्याला नाव दिलेलं आहे, ते आपण या ठिकाणी करणार आहोत. त्या कॅलेंडरमध्ये संस्थेच्या सर्व विभागांची, मेडिकल कॉलेजची माहिती त्याच्यात दिलेली असेल. त्याचबरोबर संस्थेतले आत्तापर्यंत झालेले सर्व कर्मवीर, संस्थेबद्दलची माहिती ही सगळी त्या कॅलेंडरमध्ये दिली जाणार आहे आणि ते कॅलेंडर आपल्या सर्व सभासदांना येत्या जानेवारी महिन्यामध्ये साधारणतः पहिल्या आठवड्यामध्ये त्याचं वाटप केलं जाणार आहे. म्हणजे संस्थेच्या आमच्या कार्यकारिणीचा जो उद्देश आहे तो आपण लक्षात घ्या की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत, जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न करतो आहोत. ज्या ज्या ठिकाणी इमारतींची कमतरता आहे त्या त्या ठिकाणी आपण ते सगळे काम करतो आहे. या ठिकाणी आपल्याला अभिनव बालविकास मंदिर करता एक चांगली नवीन इमारतसुद्धा बांधण्याचा खूप दिवसापासूनचा प्रयत्न आहे, परंतु आपल्याला सुटेबल अशी जागा अजून मिळत नाही आहे. परंतु आता मगा चर्चा झाली आणि यापूर्वी पण चर्चा झालेली आहे की या आपण जिथे बसलो याला लगतच काही जागा ही ज्या गावकऱ्यांनी ठरवलेली आहे तीसुद्धा जर आपल्याला मिळाली तर त्या ठिकाणी लवकरात लवकर आपल्याला अभिनव बालविकास मंदिर करता नवीन स्वतंत्र अशी इमारत बांधता येणार आहे. त्याचबरोबर संस्थेच्या वतीनं चांदवड तालुक्यामध्ये एक आपल्याला इंग्रजी माध्यमाचे होरायझन स्कूलसुद्धा सुरू करण्याचा आपला मानस आहे. तर गणूर या गावामध्ये आपल्याला जे हायस्कूल आहे त्याच्या शेजारीच आपल्याला एक जागा आपण विकत घेतलेली आहे आणि भविष्यामध्ये तिथे इंग्रजी माध्यमाची एक शाळासुद्धा आपल्याला सुरू करायची आहे. अशा प्रकारे या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टीने, सभासदांच्या हिताच्या दृष्टीने अनेक निर्णय आपण या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये घेतलेले आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा आपण केवळ चांदवडच नाही तर प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे असे सर्व उपक्रम हे राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. आजच्या या सर्व रोग निदान शिबिराच्या निमित्तानं आपल्याला पुन्हा एकदा आपल्या दारापर्यंत मेडिकल कॉलेज आलेलं आहे, सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स इथं आलेले आहेत, सर्व विभागाचे जे काही तज्ज्ञ आहेत ते आणि शिकाऊ डॉक्टर हे सगळं इथं येऊन आपल्याला तपासणी करतील. 9 ते 2 असा या शिबिराचा वेळ आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला पाहिजे. इथून आपली तपासणी झाल्यानंतर घरी गेल्यावरती आपण आपल्या कुटुंबातले इतर सदस्य असतील, आजूबाजूचे काही आपले सहकारी असतील, शेजारी असतील, त्यांनासुद्धा या शिबिराबद्दल माहिती द्या आणि 2 वाजेपर्यंत जास्तीत जास्त लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करणार आहे. या कार्यक्रमाला आम्हाला उपस्थित राहण्याची संधी मिळाली आणि आपलं या निमित्ताने भेट झाली याबद्दलही आनंद व्यक्त करतो. पुन्हा एकदा आदरणीय पवार साहेबांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि पुढच्या वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.